हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. काल व्हिडिओ आला नव्हता, कम्युनिटी टाकलेली काही जणांना मिळाली, काही जणांना मिळाली नसेल, त्यामुळे बऱ्याच जणींनी वाट बघितली असेल. ज्यांना मिळाली त्यांनीसुद्धा भरभरून प्रेम दिलं. असू दे ताई, एक दिवस घे तू पण सुट्टी, आम्हाला पण सुट्टी आहो, असं त्याच्या भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या होत्या. आणि त्याच्या आदल्या दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या. मी पुरीसाठी पीठ भिजवत आहे, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अगदी म्हणतात ना एक अर्धा चमचा होईल एवढी मी साखर टाकलेली. बरेच जण पुरीमध्ये रवा वगैरे घालतात, मी पण कधी कधी घालते. रवा घालूनसुद्धा बनवू शकतो किंवा नुसत्या आहे त्या पिठाच्यासुद्धा आपण पुऱ्या बनवू शकतो. त्याच्यानंतर कांदा भरपूर सारा चिरलेला होता, व्यवस्थित भाजून घेतला तेलामध्ये आणि मगजच्या बिया, थोडंसं तीळ आणि थोडंसं काजू हे मी भिजत घातलेलं होतं. पनीरची भाजी मी बनवत आहे, पाहुणे येणार होते त्यांच्यासाठी. येणारे पाहुणे जे होते ते दुपारच्या पुढे होते. दादा तुमचे आज हाफ डेमध्ये होते, कारण का आम्हाला जायचं होतं, ऍडमिशन घ्यायचं होतं. साडे अकराचं आमचं टायमिंग होतं. त्यामुळे मग तुमच्या दादानं असा विचार केला की थोडंसं आज लेट गेलं तर चालतं, मग त्याच्यासाठी डबा जो आहे ना तो जेवूनच जाऊया, नेण्यापेक्षा जेवून गेलेलं बरं. म्हणून मग मी आज रिलॅक्समध्ये स्वयंपाकाला केलं होतं, पण माझं बाकीचं सुरूच होतं. मग हे सगळं काय मसाला भाजायचं असेल भाजून ठेवला थंड होईपर्यंत, पनीर तळून ठेवलं आणि त्याच्यानंतर आलेले होते देवघराला. मध्यंतरी एक तेल आणलेलं तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बघितलेलं आहे, ते बॉटल मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे. त्याने ना एवढं देवघर काळं सगळीकडे ना जाळ्या जाळ्या जाळ्या, ते जे होलं होलं आहेत ना त्याच्यामध्ये ना अशा जाळ्या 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 दिसून येत होत्या. म्हटलं आज काहीही होऊ दे, कितीही वेळ होऊ दे, त्यात ते देवघर आपलं पूर्ण पांढरं शुभ्र आहे, ते काळपट दिसत होतं. भले काही गोष्टी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करत नाही आहेत, पण ज्यावेळेला आपण समोर रिअलमध्ये बघतो ना, ते आपल्या गो गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला दिसून येतात. म्हणून आज विचार केला की ना हे एक एक करायचं. मी जसं परवा पण म्हणलेलं आहे तुम्हाला की तुम्ही जेव्हा रुटीनमध्ये राहता ना तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही एकटा असू दे, तुम्हाला हाऊस हेल्पर नसू दे, काही नसू दे, रोज एक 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 गोष्ट जर तुम्ही ती हळूहळू करत गेला म्हणजे कसं लोड पण नको, तुम्हाला पण आराम पाहिजे, घरातलं पण सगळं झालं पाहिजे. आणि तुम्ही जर एकटा असाल, मोठं घर असाल तर त्याच्यासाठी बेस्ट पर्याय आहे की हळूहळू एक एक करत जायचं. क्लिनिंग करायच्या आधी ना जेवढं काही आहे तेवढं सगळं मी काढून घेते. मग ते वस्त्र असू दे किंवा ते दागिने असू दे, खूप सारं असतं आपलं, एक एक गोष्ट नसते. आणि जसं बऱ्याच ताईच्या म्हणणं म्हणणं असं असतं की आता खूप झाले ताई, कुठं जाईल तिथं देवधर्माच्या वस्तू. मी कधीच आणत नाही, खरं सांगते मी. एक्स्ट्रा आपल्या देवघरात बघायला गेलं तर एक्स्ट्रा काहीच नाही आहे, हा फक्त स्वामी आहेत. आणि जसं म्हटलं ते गुरु आहेत आणि ते गिफ्ट स्वरूपात आपल्याला आलेले आहेत, तर आपण नाहीही करू शकत त्यांना असं ज्यात म्हणून ठेवलेलं आहे समोर. बाकी सगळ्या जर बघायला गेलं तर एक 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 सिंगल सिंगलच आहे सगळं, पण थोडंसं <laughs> जास्त प्रमाणात आहे. त्याच्यानंतर मग थोडंसं देवघरातलं काढलं आणि थोडंसं रिन आला जो होता ना तो वरच्या साईडनं टाकायचा, थोडासा ठेवून द्यायचा आणि मग थोडं एक पाच मिनिट झाल्यानंतर एखादं कापड घ्यायचं किंवा एखादा ब्रश घ्यायचा किंवा नवीन चोथा जो असतो ना आपला हिरवा, तो घेतला तरी पण चालतो आणि घासून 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 आहे ना काढायचं. रिन आला खूप बेस्ट आहे, वापरायला गेलं तर खूप मस्त आहे. म्हणजे माझा जर म्हणायला गेलं क्लिनिंगचं तर एक नंबर आहे. फक्त ॲलर्जी ज्यांना वाटत असेल किंवा ज्यांना होत असेल त्यांनी हातामध्ये ना हँडग्लोव्ज घालूनच करावे. मी कायम तुम्हाला सांगत आलेले असते, ह्या गोष्टी मिस करत जाऊ नका, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सूट होते, प्रत्येकाला हे होतं असं नसतं. त्यामुळे मी तर मला होतं आहे चांगलं, मला काय प्रॉब्लेम येत नाही म्हणून मी तसंच हे करते. किंवा एखाद्या भांड्यात असं पाणी घेत जावा आणि त्याच्यामध्ये दोन चार ड्रॉप टाकून सरी तुम्ही पुसून काढलं तरी पण चालेल. पण जिथे जास्त डाग असतील ना तिथं थोडंसं टाकून ठेवा आणि ब्रशने करा. किंवा जे आपलं विम जेल जे आहे, विम जेलसुद्धा खूप बेस्ट आहे. मला ना कमेंट खूप सारे असतात, त्याच्यामध्ये कमेंट अशा पण असतात की बाबा ताई थोडंसं पार्लरमध्ये जा, थोडी हेअर कट कर, थोडंसं फेशियल वगैरे हे ते कर. बऱ्याच जणांच्या बऱ्याचशा कमेंट असतात. हल्ली बऱ्याच यूट्यूबर जे असतात त्या बरे बरे चेंज करत जातात, राहणीमान जे आहे ते बदलत जातात. आणि सोनाली आपल्याला दिवस जर आलेले आहे चांगलं तर त्याचा आनंद जरूर घ्यावा, त्यामुळे तू ह्या गोष्टी जरूर कर. तर अगदी मी तुमच्या मताशी सहमत आहे की ज्यानं जसं ज्याला आवडतं ना तसं त्यानं बिनधास्त राहावं, जगाचा कुठलाही कशाचाच विचार करू नये, या गोष्टीला मी सहमत आहे. पण माझं स्वतःचं सांगू, आपण म्हणतो ना आवड असेल तर सवड होते. मला आताच नाही आहे तर मी याच्या आधी पण करू शकले असते. मला जे जे ओळखतात जवळपासचे त्यांना माहीत आहे की बाबा ही जी राहणीमान जे आहे ते पहिल्यापासूनच असं आहे. मी जसं म्हटलं की स स दोन हजार सतरापासून मी भ भरपूर साऱ्या गोष्टी करू शकले असते, पण मी तेव्हासुद्धा केलेल्या नाही आहेत. अक्ष अक्षरशः आपली एवढी वास्तुशांती झाली, घराची पूजा झाली ना, मी पार्लरमध्ये ह्याला केस कटिंग केले ना काय ते फेशियल केलं, काहीही केलं नाही. म्हणजे काय तर आवड नव्हती ना, आवड असली की सवड होते. माझं फक्त एवढंच सांगणं आहे की आज तीन वर्ष झालं, सव्वा लाख ताईंनी मला ॲक्सेप्ट केलेलं आहे, जशी आहे तशी साधी बरी आहे. त्यामुळे एक शंभर दोनशे ताईंचं असं म्हणणं असतं की थोडंफार चेंज असावं, थोडंफार आताच्या ह्याच्यानं राहावं वगैरे. तर मी त्यांना एक सांगेन की प्लीज तुम्हीच मला <laughs> सहन करून घ्या म्हणून मी, किंवा तुम्हीच मला थोडंसं समजून घ्या. माझ्या राहणीमानामध्ये तर बदल कधीच होणार नाही आहे, कारण का आवडच नाही आहे. त्यामुळे असो, विचारांमध्ये मात्र माझ्या बदल बऱ्याच वेळेला तुमच्यामुळे झालेला आहे, बऱ्याच वेळेला परिस्थितीमुळे झालेला आहे आणि बऱ्याच वेळेला बऱ्याच जणींकडून शिकून झालेला आहे. त्याच्यासाठी खूप मनापासून आभारी. जे चेंज करायचं आहे ते नक्कीच चेंज करते. भाजी जी आहे ती करून घेतली. पाहुणे जे येणार आहेत ते दुपारच्या पुढे येणार आहेत. पाहुणे काय म्हणजे आता सकाळी येणार नव्हते, त्यामुळं मग आता बनवून ठेवलं. आल्यानंतर म्हटलं पुऱ्या वगैरे करायचं, श्रीखंड वगैरे आणून ठेवलेलं होतं. मसाल्याचं भात फोडणीला उभ्या उभ्या टाकल्या, जेवढं होईल तेवढं शेअर केलं. बऱ्याच वेळेला मी काही पाहुणे जर कोणी आले गेले फक्त म्हणते तुम्हाला, पण बऱ्याच वेळेला मी शेअर करत नसते आणि स्पेशली दादांकडचे तर मी अजिबात शेअर करत नाही. आणि ज्यांची ज्यांची इच्छा असते किंवा ज्यांना वाटतं हां ठीक आहे घेऊ शकते, त्यांना त्यांना मी घेतलेलं आहे. तुम्ही आधी पण बघा, पण मी नव्वद टक्के तरी घेत नाही. त्याच्या मागची पण कारणं तशीच असतात ताईनो. मी जसं तुम्हाला म्हणलं की जे सांगायचं आहे ते सांगणारच, जे सांगायचं नाही आहे ते सांगणारच नाही. पण तरी पण मला कमेंट असतात की असं का, तसं का, तर त्याच्यासाठी एक शॉर्टमध्ये, मला जास्त त्या विषयावर नाही बोलायचं, पण एक शॉर्टमध्ये सांगते की कधी तुमच्या पण आयुष्यात असेल नसेल मला माहीत नाही, की प्लॅन करून तुम्हाला एकटं पाडण्यासाठी कोण झटतं का, किंवा कोण प्लॅन करतं का, किंवा कोण प्रयत्न करतं का, हे बघा तुम्ही विचारून की तुम्हाला फक्त एकटं पाडायचं आहे. तर त्याच्यासाठी मग समजा पै पाहुणे आले, समजा तुमचं आणि माझं जर वाकडं असेल आणि पै पाहुणा पहिला तुमच्यात आला असेल तर तुम्ही पाहुणचार करायचा आणि त्याच्यानंतर मग तुमचं ग ग गुराळ जे काय असेल ना ते हे करून छान पद्धतीनं त्यांचे कान भरून त्यांना तिकडे जाऊ नका, हे करू नका, ते करू नका, अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना ते तुमच्या ताई ताईदादाच्या आयुष्यात झालेलं आहे. म्हणजे काय तर सांगून सवरून प्लॅनिंग करून समोरच्याला शिकवून की जाऊ नका, येऊ नका, राहू नका, काय म्हणतात ना आपण, त्यांची नियत त्यांनाच माहीत. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत म्हणजे घडलेल्या आहेत. आणि मग काय पै पाहुणे मग पुन्हा सांगतात, तेवढ्यापुरते येत नाहीत, पुन्हा पाठीमागनं फोन असतात, सांगणं असतं, हे असतं, ते असतं. त्यावेळेला माहीत होतं सगळ्या गोष्टी की बाबा आम्हाला स्पष्ट सांगितलेलं जाऊ नका म्हणून आम्ही आलो नाही आहे, तुम्ही बाबा जवळपास असूनसुद्धा आम्ही हे केलं ते केलं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग तेव्हापासून मी ठरवलं ज्याला कुणाला यायचं असेल किंवा ज्यांचं कुणाचं म्हणणं असेल त्या त्या हिशोबानं दाखवायचं तर दाखवायचं, नाही दाखवायचं तर नाही दाखवायचं. आपल्याला फक्त काय म्हणतात की येण्या जाणाऱ्यांचा पाहुणचार करायचा आहे, आपल्याला चांगलं बोलायचं आहे. जरुरी नाही की प्रत्येकाला व्हिडिओमध्ये आणायलाच पाहिजे, दाखवायलाच पाहिजे. त्यामुळे ह्या गोष्टी मी बऱ्याचशा शेअर करत नाही. बऱ्याच जणांना वाटतं इच्छा की हे बघावं, ते बघावं, ते बघा, पण जाऊ दे, जे आहे ते आहे बेस्ट. आणि मी तुम्हाला कायम सांगते, जो तुमचा म्हणून तुमच्याकडे येणार आहे तो तुमचाच आहे, त्यांचा जरूर पाहुणचार वगैरे करावा. आणि जर कोणी येत नसेल ना तर त्याचं कधीच टेन्शन घेऊ नका. कारण मी घेत नाही जास्त करून ताईनं. याच्या मागची कारणं काय आहेत माहिती? कारण आपल्या वाईट काळात जर कोणच नव्हतं ना, सक्कं ना परकं ना लांबचं ना जवळचं, तर का टेन्शन घ्या आपण. ह्या गोष्टी पण असतात ना की विचार करायला गेलं तर. त्यामुळे येणाऱ्याला अगदी मनापासून या, न येणाऱ्याला सुद्धा काही राग नाही, हे नाही, त्यामुळे मी शेअर करत नाही असं उत्तर मिळालं. मी जे आता सेवा करत आहे ना ती धनलक्ष्मी कुंचन, पण असं काय मी मनामध्ये काही संकल्प घेतला आहे वगैरे असं नाही. मी रेग्युलर जसं आपण देव पूजतो तशाच पद्धतीनं देव पूजत असते, तशाच पद्धतीनं सगळं मांडत असते. म्हणजे त्याच्यात अशी स्पेशल पूजा वगैरे असं काही नाही आहे, अजून तरी काहीही केलेलं नाही आहे. आणि ज्या ताईने मला दिलं ना त्या ताईंचं असं सांगणं होतं की जसं रेग्युलर तू पूजा करते ना तसंच करायचं आहे, फक्त मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा यालाच तू सगळं काढून पुन्हा तो कुंचन आहे तो भरू शकते, बाकी डेलीमध्ये आहे असं ठेवू शकते. हा जो आहे हा मंगल कलश, खाऊची पानं अवेलेबल होतात आता इथं मला, आंब्याची पानंसुद्धा जवळपास आहेत आणि इथं ना जागा प्रशस्त आहे. म्हणजे तिथं कसं होतं की त्या मंदिरामध्ये आतमध्ये एका कोपऱ्याला मी आहे ना ठेवत होते आणि इथं कसं आहे ना की आता इथं बाहेरच्या साईडला चांगली जागा मिळालेली आहे, त्यामुळं मग इथं व्यवस्थित सगळं बसते. मला असं म्हणजे प्रशस्तपणा जो आहे ना तो बऱ्यापैकी इथं जाणवत आहे. सुरुवातीला हळदी कुंकू टाकलेलं आहे, त्याच्यानंतर मग दोन दोन मूठ तांदूळ आणि त्याच्यानंतर हे सगळं साहित्य. खूप कमेंट आहेत मला, तर नंबर जो आहे तो मी ऑलरेडी दिलेला आहे. आजच्या जे व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये मी त्या ताईंचा नंबर देते. ताईनो, ज्यांना कुणाला पाहिजे तिथून स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्यांना कॉल करा तुम्ही. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत आता शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला वगैरे. चला बाहेर पडा. तर आम्हाला काय काय सांगितलेलं, फोटो, आधार कार्ड. बाबा उठ ना आता, तू मधीच रस्ता धरून बसणार. शेरू काय झालंय? शेरूचं डोळं सुजले तो
तुम्हाला काय पण दिसतंय.
झोपला आहे, झोपला नुसता.
इथं बस, बस इथं.
लो ॲडमिशन झालं, घेतलं, बसलोय प्रिन्सिपल सरांची वाट बघत ना. थोडंसं भेटायचं, शाळा बघितली, सगळं बघितलं. हातातलं थोडंफार देवपूजेचं होतं, दिवा फक्त लावलं आहे असं ठेवून आले. आता वाजलेत एक. माझ्या मते आजचा व्हिडिओ येईल न येईल मला माहीत नाही, कारण मला इथनं जाऊन अजून आज जे काय असेल त्यांच्या स्कूलची खरेदी म्हणा काही म्हणा, सग पुस्तक काय उद्या इथं घेऊया, पण वह्या आहेत, ड्रेस आहेत, त्यांचं काय आणि बारा भानगडी लागतात. स्कूल बदललं की खूप साऱ्या गोष्टी आपल्याला चेंज कराव्या लागतात, बदलावं लागतं. मग त्यामुळे आजचा दिवस त्या सगळ्या गोष्टींसाठी देते मी टोटली. जर शक्य झालं मी गेली लवकर तर ठीक आहे करेन, पण बघूया. हे काय आहे बघा हो इथं पडलेलं. हे दीड वाजलेले आहेत. तुमचे दादा जेवायला लागलेत की जेवून बसले. याला ना दिल्ली बोर्ड घेतलाय याला, आणि किट्टोला मुंबई. तो म्हणताल असं का? तर त्या स्कूलचं कसं आहे ना की सातवीपर्यंतचाच बोर्ड दिल्ली बोर्ड आहे, आठवी नववी दहावी जे काय आहे ते मुंबई आहे. त्यांना अजून ते म्हणजे करून घेतलेलं नाही आहे ते. असं म्हणतात की बाराच्या पुढे देव पूजू नये वगैरे काहीच करू नये. माझी पूजा तर आधीच झालती आणि एवढं सगळं सकाळपासून काढलं होतं, त्यामुळे मला लेट झालेलं होतं. आणि आता मग पूजा जास्त वेळ लागत नाही कारण क्लिनिंग पण होती. त्याच्यानंतर मग पुन्हा ते काय आणलेले गजरे, हार, फुलं वगैरे जे काय होतं ना ते सगळं मी केलेलं आहे. तुमच्या दादाला ना मिळालं ना तर घेऊनच येतात, हल्ली ना सांगावं लागत नाही का तिथं कशी मावशी होती तर तसं कोणी नाही, त्यामुळे न सांगता सगळ्या वस्तू आणून देतात. आता बऱ्याच दिवस झालं बघत आले ना की गजरा आहे जो येतो, कारण का आता शिरोलीला काम सुरू आहे ना, त्यामुळं आरामात गजरा जो आहे तो मिळतो. आणि इथं जवळपास असेल ना तर इथं गजरे जास्त करून मिळत नाही आहेत, फुलं मिळतात पण गजरे मिळत नाहीत. असं ॲडमिशन झालेलं आहे ताईनो.
मनाला एक समाधान ते आहे. मला वाटलं आता ॲडमिशनसाठी आणि कुठं काय आम्हाला म्हणजे त्रास होईल, हे होईल, ते होईल. चांगल्या शाळेतच मिळालेलं आहे ॲडमिशन, तो काय प्रश्न नाही. नवीन नवीन शिक्षकांशी ओळख झाली, सगळं ओळख झाली, सगळं माहिती झाली. आणि त्या आमचे जे जवळचे काही रिलेटिव्ह होते ना, त्यांची मुलंसुद्धा तिथं शिकलेले आहेत. त्यामुळे त्यांचं आम्ही पहिला माहिती घेतली, घालू न घालू, काय करायला पाहिजे. त्यांनी सांगितलं बिंदास्त घाला. त्यामुळं आणि काही त्यांच्या कमेंट असतात, त्यांच्यासाठी उत्तर देते की तुझी मुलं कुठल्या ह्याच्यात आहेत, म्हणजे सुरुवातीपासून मराठी माध्यम आहे का इंग्लिश आहे का सेमी आहे. तर प्रॉपर इंग्लिश मीडियममधून L K G U K जीपासून दोन्हीही मुलं शिकलेले आहेत, म्हणजे सुरुवातीपासूनच. असं नाही की बाबा मधून काढून आम्ही घातलेलं आहे, तर नाही. आणि ज्या शाळेत आधीच्या होती ना, त्याच शाळेत L K G U K जीपासून नववीपर्यंत इंग्लिश मीडियमचं जेवढं काय होतं ना तेवढं, ना सेमी आहे ना मराठी आहे, प्रॉपर इंग्लिश. आणि बाकीच्या मग आता ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट करा, त्याची उत्तरं नक्कीच देईन. आणि हो, मी व्हिडिओ सेंड करते ताईंनो, आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.